नाशिकचे माजी आमदार आणि निवडणुकीत अपक्ष म्हणून चर्चेत असलेले माणिकराव कोकाटे यांचे नाशिक मतदारसंघातील सर्व मतदारांना सोशल मीडिया आणि टीव्ही चॅनल्सच्या माध्यमातून खोटा अपप्रचार आणि अफवा पसरवल्या जात असून मी भाजपमध्ये असून लोकसभेचा अर्ज भाजप आणि अपक्ष असा दोन्हीकडून भरला आहे, तर मी निवडणूक लढविणारच यात कुठलीही शंका नाही. तरीही मतदारांनी कोणत्याही भूलथापांना बळी पडू नये असं आवाहन कोकाटे यांनी जनमत मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून केलं आहे.
मतदार बंधू आणि भगिनींनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आणि माझ्या अपक्ष उमेदवारीच्या संदर्भामध्ये मीडियामध्ये वेगवेगळ्या मार वेगवेगळ्या यंत्रणेमार्फत काही चुकीचे गैरसमज पसरवले जात आहेत आणि शंका व्यक्त केल्या जात आहेत. अशा प्रकारच्या कुठल्याही शंका आणि चुकीच्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. निव <clears throat> अपक्ष निवडणूक मी लढवणार आहे. कार्यकर्ते कामाला लागले आहेत, त्यामुळे कोणी मनामध्ये किंतु परंतु न ठेवता लोकसभेच्या निवडणुकीची जय तयारी करावी, कामाला लागावं. ही निवडणूक आपण जिंकणारच आहोत, त्यामुळे कोणीही मनामध्ये शंका ठेवू नये ही मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.
Bureau report, Nashik.